आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
हातचलाखीने एटीएम कार्डची अदलाबदल करून 21 ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक करणाऱ्या आरोपीस विश्रामबाग पोलिसांनी अटक करून 16 गुन्हे उघडकीस आणले आहेत. त्याच्याकडून एकूण 13,90,700 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की विश्रामबाग पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 32/2025 भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 318(4) अन्वये दाखल गुन्ह्यात लक्ष्मी रोड, पुणे येथे दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास बँक ऑफ महाराष्ट्र बँकेचे एटीएम गांजवे चौक, शास्त्री रोड, नवीपेठ, पुणे याठिकाणी एका अनोळखी व्यक्तीने फिर्यादीस पैसे काढण्यास मदतीच्या बहाण्याने त्यांचे एटीएम कार्ड स्वतःकडे घेऊन आरोपीने त्याच्याजवळील एटीएम कार्ड त्यांना देऊन दुसऱ्या एटीएम कार्ड मधून एकूण 22,000 रुपये काढून फिर्यादी यांची फसवणूक केली. या दाखल गुन्ह्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयमाला पवार यांनी तपास पथकाचे अधिकारी मनोज बरुरे, पोलीस उपनिरीक्षक व अंमलदार यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. दाखल गुन्ह्याच्या तपासात विश्रामबाग तपास पथकातील अंमलदार मयूर भोसले व आशिष खरात यांनी तांत्रिक विश्लेषण व गोपनीय खबरीच्या मदतीने सदरचा गुन्हा केलेल्या व्यक्तीचा शोध घेऊन ताब्यात घेतले. सदरच्या आरोपीने त्याचे नाव राजू प्रल्हाद कुलकर्णी, वय 54 वर्षे, राहणार 173 नेताजीनगर थर्डक्रॉस गणपती मंदिराजवळ अलानवी म्हैसूर कर्नाटक असे असल्याचे सांगितले. तसेच आरोपीची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात वेगवेगळ्या बँकेचे एकूण 166 एटीएम कार्ड मिळून आले. आरोपीकडे अधिक तपास केला असता आरोपीने पुणे शहर पोलीस आयुक्तालय व पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातच्या अंतर्गत जेथे पेन्शनची रक्कम उचलणारे ज्येष्ठ नागरिक पैसे काढण्यास येतात अशा एटीएम मशीन समोर थांबून राहायचा व ज्या ज्येष्ठ नागरिकांना एटीएम मशीन मधून पैसे काढता येत नाहीत अशा ज्येष्ठ नागरिकांस पैसे काढण्यास मदत करण्याचे भासवून त्यांच्याकडून एटीएम कार्डचा पिन नंबर व एटीएम कार्ड हातात घेतल्यानंतर हातचलाखीने दुसरे एटीएम कार्ड बदलून एटीएम कार्ड मशीनमध्ये टाकल्यानंतर सदरचा एटीएम पिन मॅच होत नसल्याचे सांगत असे व बँकेत जाऊन चौकशी करा असे सांगून तेथून निघून जाऊन दुसऱ्या एटीएम मशीन मध्ये जाऊन प्राप्त एटीएम कार्डचा वापर करून पैसे काढून घेऊन फसवणूक करत असे. अशा प्रकारे अनेक शहरातील अनेक ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक केली असून आज रोजीपर्यंत 21 ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक केल्याचे निष्पन्न झाले असून त्याबाबत विश्रामबाग 5, सहकारनगर 2, बिबवेवाडी 2, सिंहगड 1, कोथरूड 1, विश्रांतवाडी 1, आळंदी 1, भोसरी 1, लष्कर 1, भारती विद्यापीठ 1, शिवाजीनगर 1 असे एकूण 16 गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर गुन्ह्याच्या तपासात आरोपी राजू कुलकर्णी याच्याकडून एकूण 13,90,700 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून मिळालेल्या रक्कमेतून एकूण 16 ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक केलेली रक्कम प्राप्त केली आहे. आरोपीने शहरात आणखी गुन्हे केले असण्याची शक्यता असून नागरिकांना तक्रार देण्याचे आवाहन करण्यात येत आहे.
सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 संदीपसिंह गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त साईनाथ ठोंबरे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयमाला पवार, पोलीस निरीक्षक गुन्हे अरुण गोडके तसेच पोलीस उपनिरीक्षक मनोज बरुरे, पोलीस अंमलदार अशोक माने, मयूर भोसले, सचिन कदम, गणेश काठे, आशिष खरात, अर्जुन थोरात, राहुल मोरे, शिवा गायकवाड, संतोष शेरखाने, नितीन बाबर व सागर मोरे यांनी केलेली आहे.